धनंजय मुंडेंच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. परळी न्यायालयात आज धनंजय मुंडेंवर सुनावणी होणार आहे. करुणा शर्मांनी धनंजय मुंडेंविरोधात तक्रार केली आहे. विधानसभा निवडणुकीत शपथपत्रात खोटी माहिती दिल्याचा आरोप धनंजय मुंडेंवर आहे आणि या तक्रारीवरून धनंजय मुंडे यांना न्यायालयाने कारणे दाखवा अशी नोटीस बजावली होती. आता याचबाबत आज परळीच्या न्यायालयामध्ये सुनावणी होण्याचं कळतंय.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
शपथपत्र देऊन, दमदाटी करून आणि इलेक्शनमध्ये निवडून येतात, असे लोकांना घरामध्ये बसवायची गरज आहे आणि ज्याच्यासाठी मी ये याचिका टाकली आहे आणि 100% याच्यामध्ये मला न्याय अपेक्षित आहे. जसे आजपर्यंत आपल्याला न्याय भेटलेला आहे, तसंच मला अपेक्षा आहे की 100% याच्यामध्ये, ये याचिकामध्ये 100% धनंजय मुंडेच्या जे पर्चा आहे ते रद्द होणार आहे आणि परळीमध्ये परत इलेक्शन लावणार आहे.